लोकराजा शाहू या ग्रंथाचे लोकार्पण सोहळा माननीय आमदार रवींद्र धंगेकर यांच्या हस्ते संपन्न. कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्त निमित्त वयोमान अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत असल्याने आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ पुणे विभागात सेवेतून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी माननीय आमदार रवींद्र धंगेकर उपस्थित होते. या दिवशी पुणे विभागातून खंडू मुळे, कुमार आहेर, अनिल भागवत, संतोष परदेशी, दिलीप भुजबळ, बाळासाहेब जगताप, संजय टिकोळे, संजय वाबळे असं आठ सेवानिवृत्त चालक, वाहक, यांत्रिकी कर्मचारी तसेच लेखनिक कर्मचाऱ्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी एस टी कर्मचारी कुमार आहेर लिखित लोकराजा शाहू या ग्रंथाचे उद्घाटन माननीय आमदार रवींद्र धंगेकर तसेच विभाग नियंत्रण प्रमोद मेहुल यांच्या हस्ते करण्यात आले. लोकराजा शाहू या पुस्तकाचे उद्घाटन प्रसंगी आमदार धंगेकर म्हणाले, महापुरुष हे सातत्याने काळानुसार उलगडत जातात. काळानुसार या महापुरुषांच्या कृतीचा, विचारांचा दृष्टिकोनाला समकालीन पिढी आपल्या आकलनानुसार, नवीन मिळालेल्या संदर्भानुसार, गरजेनुसार अर्थ काढत असते. महापुरुषांनी सांगितलेले विचार तर्कशुद्ध पद्धतीनं सिद्ध केलं तर समाज परिवर्तनास सामोरा जातो. म्हणून महापुरुषांवर सातत्यानं लिखाण होत असते. कुमार आहेर यातील एक एस टीचे कामकाज पाहता पाहता ते सामाजिक चळवळीत काम करत आहेत. त्यांनी पुण्यात कात्रज इथं प्रति महात्मा फुलेवाडा इथं बांधलेला असून एक हजारहून अधिक एकपात्री महात्मा फुले या नाटकाचे प्रयोग भारतभर व भारताबाहेरही केलेले आहेत. तसेच लोकराजा शाहू या ग्रंथावर आधारित पुरस्कार पुस्तकावर कुमार आहेर यांनी लवकरात लवकर एकपात्री प्रयोग सुरू करावेत असे सुचवले. एस टी कामगारांच्या न्याय हक्कासाठी सदैव मी त्यांच्या पाठीशी उभा राहणार. आपलं कोणतंही काम असेल तर आपण नक्की माझ्याकडे या, तुमचे काम मी पूर्ण करून देईन. या सत्कार प्रसंगी पुणे विभागाचे विभाग नियंत्रक श्री प्रमोद नेहुल यांनी सर्व कामगारांना शुभेच्छा दिल्या. कामगारांच्या अडीअडचणी कितीही असल्या तरी आपण मला केव्हाही फोन करू शकता. तसेच या विभागातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वेळच्या वेळी पीएफची रक्कम तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे कोणत्याही प्रकारचे पैसे राहणार नाहीत, याबाबत आम्ही दक्षता घेऊ असे सांगितले. या प्रसंगी विभागीय वाहतूक अधिकारी सचिन शिंदे, कामगार अधिकारी सचिन असे अनेक अधिकारी, पर्यवेक्षक आणि शेकडो एस टी कर्मचारी उपस्थित होते. अध्यक्ष कामगार संघटनेचे सेक्रेटरी हनुमंतराव ताटे, अध्यक्ष संदीप शिंदे व अनेक संघटनांचे पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस टी कर्मचारी श्री शंकर कांबळे, विठ्ठल शिंदे यांनी केले असून या कार्यक्रमाचे आभार गौतम मोरे यांनी मानलेले आहेत. हे वृत्त संकलन Maharashtra Lokrajya News चॅनलचे महाराष्ट्र संपादक व प्रतिनिधी विश्वजित सरवदे यांनी केले.